वैभववाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अनिल गोविंद शेटे यांनी शहरातील राहत्या घरी ओढणीनं पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास घडला. वैभववाडी तालुक्यातील पोलीस कर्मचाऱ्यानं आत्महत्या करून जीवन संपवलं. अनिल शेटे हे गेल्या काही वर्षांपासून वैभववाडी पोलीस ठाणे इथं सेवा बजावत होते. मध्यंतरी विजयदुर्ग पोलीस ठाण्यात त्यांची बदली झाली होती. त्यानंतर ते पुन्हा वैभववाडी पोलीस ठाण्यात आले. शहरातील एका गृहसंकुलात ते कुटुंबासह राहत होते. मात्र त्यांची गेल्या काही दिवसांपासून मानसिक स्थिती ठीक नव्हती. त्यांच्यावर मानसिक आजाराचे उपचार सुरू होते. 2 दिवसांपूर्वीच ते उपचारासाठी कोल्हापुरातून जाऊन आले होते. नेहमीप्रमाणे गुरुवारी सायंकाळी त्यांची पत्नी खोलीत जेवण बनवत होती. त्यावेळी अनिल हे बेडरूममध्ये होते. बराच वेळ त्या खोलीतून बाहेर आले नाहीत. त्यानंतर पत्नीनं हाक मारली, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे पत्नीनं खिडकीतून डोकावून पाहिलं असता ते पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसले. त्यांनी आरडाओरड केल्यानंतर शेजारचे ग्रामस्थ धावत आले. तसेच याची माहिती पोलीस ठाण्यात दिल्यानंतर तातडीनं पोलिसांनी धाव घेत दरवाजा तोडून त्यांना खाली उतरलं. त्यानंतर तात्काळ वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्या ठिकाणी उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शवविच्छेदन करून दुपारी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, आई वडील असा परिवार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.